नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आम्ही चाललोय अजून परत एकदा बाजारला लोणीच्या, कारण उद्या आमच्या इथे गणपती बाप्पांचं गणपती बाप्पा बसलेले आहेत, तर त्याच्यासाठी आम्ही उद्या सत्यनारायणाची पूजा ठेवलेली आहे आणि त्याच निमित्ताने मस्त छान असा पावभाजीचा बेत पण करायचा आहे. तर तृप्तीचे पप्पा म्हटले चल तू पण माझ्यासोबत. दादूला झोपी लावलेलं होतं, त्याच्या आजोबा होते त्याच्यापाशी, तर त्यांना म्हटलं चला मग आपण पटकन एक एक दीड तासामध्ये जाऊन येऊ बाळ यायच्या आधी. तर चाललोय आता आम्ही बाजारात, बघूया काय काय भाजीपाला घेतोय पावभाजीसाठी. तसंच पूजेचं पण थोडंसं सामान घ्यायचंय, रांगोळीचे पानं वगैरे, तर त्याच्यासाठी चाललोय आता आम्ही लोणीला. तर मंडळी आलो आता आम्ही बाजारात. इथं पंपावर गाडी बिडी लावली आहे, मस्त आता भाजीपाला घेतो.
नमस्ते.
नमस्कार. आज पण भेंडी आणली का? आज नाही न्यायची आता आम्हाला भेंडी, आम्हाला वानोळा आलाय भेंडीचा. हा
हो, शजूरम पण वाढून आला होता भेंडीचा.
लय भेंडी झाली होती.
Pooja Dengale, Trupti Farmer.
चला येऊ का?
दहाला खात आजचे दिवस दहाला खा, पुढल्या हप्त्यात पंधराला पावशेर पित्रपाठाचे.
दाल काप पित्तरपाट चालू होईल.
हा, बुधवारपासून पित्रपाठ. आता सगळा भाजीपाला महाग झाला.
टोमॅटो कसे?
टोमॅटो आजचे दिवस दहाला अर्धा गावरान.
आजच्याच दिवस फक्त, नंतर मग चांगलं आहे ना उलट शेतकऱ्याला.
हा, भाव वाढले सगळे. कोथिंबीर चाळीस. हा, शेतकऱ्याचा फायदा. आता लाडकी बहिणीला पैसे भेटले त्याच्यामुळे भाव वाढले.
बरं झालं, म्हणजे लाडक्या बहिणीचे पैसे बाजारात घालायचे आहे का नाही?
तरी म्हणते दहाला किलो द्या.
<laughs> चालेल, पाहू ना आता बाजारात हिंडून येतो ना.
आता कोथिंबीर चाळीस रुपयाला एवढी एवढी जुडी.
दोन काड्या वीस रुपयाला आहे, दोन काड्या.
चांगली कशी कोथंबीर केवढी होती?
वीस रुपये. छोटी.
एवढी एवढी.
आता भाजीपाला नसले मग त्याचा भावाने वाढ, मग काय होईल?
कोथंबीरीला चांगलं मार्केट आहे, बघू आता. मला तर भरपूर कोथंबीर घ्यायची आहे. मेथी सोबत थोडे धने लावले असते मी, पण ध्यान नाही राहील तेव्हा मला. मला असं नंतर ध्यान येतं.
कसे दिले बटाटे? बरं,
एक किलो घ्या.
दोन किलो घ्यायची म्हणली होती ना?
नाही आता घरी आहे ते होती ना मग पावभाजीला. हे पण मीडियम मीडियम घ्या. मी पिशव्या सोडून भरायले ते निवडी ते.
टाका एक किलो मग ते दीड दीड करायची. दीड दीड दीड
गाड़ी पे नहीं उसको बोल, उसको बोलना
बाबांनी फोनच्या नादात ऐकलं नाही, एकच ऐकले.
एक सांगेल होतं, नंतर दीड ठरलं ना मग.
जो उसको बोल देऊ उसके
काय का?
मी पिशवी धरायला, तुम्ही बाजार निवडायला.
हा का? नाही, मी बाजार घेतो वीस हजार मग दिले का बाबा वीस रुपये दिले नक्की.
हा ना मग दिले ना पैसे तुम्ही. हा <laughs>
अजून पन्नास रुपयाला चक्कर लागले मला. आलं घ्यायचं ना थांब ना. कसं आलं? वीसला पावशेर, वीस सात द्या पावशेर.
कधी पैसे दिलेले देत नाही राहत आणि कधी कधी बिन पैसे द्यातच निघा त्या.
त्या दिवशी एक महिना मला पन्नास रुपयाला चुना लावला तिकडे.
कस काय
ती म्हणे पन्नासचीच नोट दिली माहिती जरा.
मग तुम्ही द्या पण द्या ना, सांगायचं ना
मी चार नोटा घेत होत्या माझ्याकडे शंभरच्या.
तुम्ही त्याला म्हणायचं ना माझ्याकडं.
लसूण कसं आहे तुला? लसूण घ्यायचं आहे का? चाळीस लाख होय, सत्तर लागेल.
हा घ्या ना.
द्या पावशेर.
लसूण कसा आहे?
सत्तर चाळीस सात. हा म्हणलं तर बाईला मस्तीनं खालून वर पन्नासची नोट काढून ठेवली तर काय सांगायची मग, काय म्हणणार मग?
<laughs> जाऊन द्या मग काय आता.
जाऊ द्या म्हणलं. अक्कल तर आली.
का पैसे हातात ठेवायचे आधी आणि सांगून द्यायचे नंतर बाकीच्या गोष्टी. पावशेरच घ्या.
पावशेरच घ्यायचं का?
हा पहिले आहे शिल्लक.
आम्ही फेमस बरं का.
हा मग तुम्हालाच फेमस करायचंय मग त्यांचे आम्ही फेमस होऊ.
जरा पाव
भाजीपाला ताजा ताजा राहतो दादांकडे, तरी आज वाटाणे नाही, आता वाटाणे पाहावं लागतील मला.
टमाटे किती घेतले?
एक किलो.
टाकले का आपले टमाटे पिशवीत?
हा
किती झाले? हा
अरे अंगठे तुटले माझे.
आजी घासाची भाजी काय? मी शाळेत होते ना तेव्हा मी पण घासाची भाजी विकायला घेऊन जात होते बरं का, दहावीला होते तेव्हा राहुरीच्या बाजारात.
घासाची भाजी आहे.
ही कशाची भाजी आहे?
चिलघोळ,
चिलगोळ
चिलघोळ
जे जे आपण आहे ना वावरातून आहे का टोकरीमध्ये टोकरीमध्ये गोळा करून फेकितो जास्त होणे म्हणून ते येते.
फेकून देतो
आजी त्याचा त्याचा काय फायदा राहतो?
रान भाजी आहे ते.
हा ना,
या चिलाच्या भाजीनी ना.
थंड असते, थंड, एकदम थंड असते ते.
उष्णता असली जास्त तर तुमच्या शेतात जर असली भाजी तर नक्की खा.
आम्हाला अजून माहित नव्हती भाजी, त्याची भाजी करून खाते म्हणून.
<laughs> आणि हे काय हातगा आहे का?
आणि तिकडे हातगा बघा,
हातग्याची फुलं आहे ना? हा हे बघा मंडळी, आजीकडे एकदम रानमेवा म्हणजे आपण जो म्हणतो ना अशा रान भाज्या आहेत एकदम मस्त आयुर्वेदिक. भारी वाटलं बरं का. मी पण जेव्हा दहावीला होते तेव्हा कवठ आणि कवठाच्या जोडीला घासाची भाजी विकलेली मी, कारण गाव गावामध्ये घासाची भाजी सहज उपलब्ध होऊन जाते. शहरामध्ये किंवा गावामध्ये ज्यावेळेस आपण म्हणतो आपण जसं तालुक्याच्या ठिकाणी ज्या ठिकाणी बाजार भरतो, ज्या ठिकाणी शेत वगैरे आजूबाजू बाजूला राहत नाही, तर त्या ठिकाणी घासाची भाजी सहसा भेटत नाही. तर ती आपण जर विकायला नेली तर नक्कीच आपलं <laughs> त्यातून एक चांगलं उत्पन्न आपल्याला मिळतं.
पोट साफ होण्यासाठी सगळ्यात बेस्ट.
अर्धा किलो द्या. अरे स्पेशल आहे आमच्या इथं तर बुधवारी.
द्या पैसे.
हे पन्नासच्या दोन नोटा.
चला आता झाला ना बाजार, निघायचं ना?
चला.
सगळं घेतलं का?
हा मग.
तर मंडळी आमचा भाजीपाला जो आहे तो करून झालाय आणि नंतर आम्ही घड्याळ बघितलं, जवळजवळ चार वाजलेले आहेत. तर म्हटलं चला तुरुबाळाला सरप्राईज देऊ, तिला स्कूलमधून घेऊन जाऊ, कारण तिचं बरंच असतं की मम्मा आज आजचे दिवस येशील का गं स्कूलला न्यायला. तिला स्कूलला न्यायला आलं का लय आनंद होतो. तर म्हटलं चला तिला जरा सरप्राईज देऊ, तिला जाताना घेऊन जाऊ. आता स्कूल सुटायची वेळ पण झालेली आहे तिची. तर चला आता आम्ही चाललोय तृप्तीच्या स्कूलमध्ये. हे आहे तुरुबाळाच्या स्कूलचं एंट्री गेट. मस्त आहे ना मंडळी, मला झाडाला आवडते.
बंद कर पुढं एखादं.
काय मग खुश का? आय काय मग खुश का आता न्यायला आलो तर कसं वाटलं सरप्राईज? हा कसं छान. मी तृप्तीला घ्यायला गेले तरी पण तिचं लक्षच नव्हतं. ती बघत होती किती वेळची, तिचं तिचं लक्षच नव्हतं. जेव्हा टीचरने तिला आवाज दिला डेंगळे तृप्ती, मग ती सांगायला लागली आहे की नाही. <laughs> मग ती बघायला लागली कोण आलंय. तू बघितलं नव्हतं मला आधी, पुढंच बसलेली होती तरी तिने मला बघितलं नाही.
नाही.
चला आता पापू गेट पाशी उभे आहे, एखाद्याने बघितलं ना व्हिडिओ काढताना ओरडतील मला. इकडं हो, इकडं हो, गाड्या आल्यात. तर मंडळी आता आम्ही घेतलंय तुरूला आणि चाललोय आता घरी. तू गाडीवर बसते विचारती दादू कुठे आहे, तिला वाटतं दादू पप्पा जवळच ठेवलाय है ना.
हा.
चला आता आम्ही आता हायवेला लागलोय, गेटच्या बाहेर आलोय. चला आता भेटूया घरी गेल्यावर. तर मंडळी आम्ही आलोय बाजारवरून घरी. आम्हाला मिस्टर दादू वैतागला होता, कारण आम्हाला जवळजवळ दोन अडीच तास लागले घरी यायला.
इकडे इकडे दीदी, लय गावाची घेतलं नाही ग.
पाडू नको,
नाही ग.
हळूच धर, हळूच धर. तुरुबाळ पण आले शाळेतून, मस्त खुश झाले.
माझे बाबू अरे बुचकुलू नको बाबू.
तर चला मंडळी, आता मंडळी आम्ही बाजार बिजार भरून ठेवतो जरा. आजचा व्लॉग आपण या ठिकाणीच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.
या बा आम्ही नाचू.